devendra fadnavis साहेब स्वतः या ठिकाणी प्रचारासाठी आले होते आपल्या, काय सांगाल?
आज आमगाव विधानसभा अंतर्गत देवरी तालुक्यामध्ये आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब महायुतीच्या उमेदवार म्हणून आज प्रचार करण्यासाठी आले होते. निश्चितच भारतीय जनता पक्ष दोन हजार चौदामध्ये ज्यावेळेस सत्तेत आलं तेव्हापासून तर दोन हजार चोवीसपर्यंत जे जे चांगल्या योजना राबवल्या त्या योजनांची त्यांनी आठवण काढून दिली. जे साठ वर्षामध्ये काँग्रेस करू शकले नाही ते दहा वर्षामध्ये भाजपची महायुतीची शासन सरकार यांनी कोणते कोणते योजना आणि त्या योजनाची अंमलबजावणी झाली इतिवृत्त माहिती आजच्या जाहीर सभेतून दिलं आणि समस्त जनतेला आव्हानसुद्धा केलेलं आहे. लाडक्या बहिणींना आव्हान केलेलं आहे, शेतकऱ्यांना आव्हान केलेलं आहे, शेतमजुरांना आव्हान केलेलं आहे, बेरोजगारांना आव्हान केलेलं आहे की पुन्हा या महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार आल्यास ताकदीनं योजनांची अंमलबजावणी करण्याचं आज जाहीर सभेमध्ये देवेंद्रजी बोलले.
किती मतांनी आपला विजय होईल, काय वाटतंय आपल्याला?
मला विश्वास आहे जी चूक आमगाव देवरी विधानसभेमध्ये एकोणीसला झाली ती चूक पुन्हा होणार नाही. जनतेने ठरवलेलं आहे, लाडक्या बहिणीने ठरवलेलं आहे, संजू भाऊ पुरामला या मतदारसंघाचा आमदार करायचा आहे असे सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चा आहे. आणि यावरून असं वाटते की यावेळेसचा विजय हा रेकॉर्ड ब्रेक विजय असेल. चाळीस हजारचा वर मताधिक्याने आपण काँग्रेसला पराजय करणार आहोत आणि महायुतीचा उमेदवार म्हणून आपण या ठिकाणी जिंकणार आहोत.
AGM news चोवीस करिता अनिल मुनीश्वर.